महादेव मुटकुळे यांनी या शेतामध्ये घेतलेला बोर अक्षरशः बंद होता, पण जोरदार पाऊस झालेला आहे अतिवृष्टीचा आणि हे बोरचं पाणी अशा पद्धतीने पूर्णपणे उफाळून असं वाहत आहे. आपण बघू शकता की आणि किती दिवसापूर्वी हा बोर घेतला होता आणि आता पूर्ण असा मोकळा असलेला सोडून दिलेला बोर असा वाहू लागलाय.
हा बोर 5 वर्षापूर्वी घेतलेला होता आणि याला पाणी लागताना टिपका बी लागलेला नव्हता, पण 5 वर्षात आज पहिल्यांदाच हा बोर इतका ओसंडून वाहत आहे.
अशा पद्धतीने बोर उफाळलेला आहे आणि पाणी असं वाहत असल्याचं वास्तव दृश्य या मांडवा गावच्या परिसरामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे.
इथं भरपूर पाऊस झालेला आहे. सोयाबीन आहे हे माझं, याच्यात गुडघेत कल पाणी साचलेलं आहे आणि इथं जवळ एक विहीर आहे, ती विहीर पण वाहून गेलेली आहे, सगळं सपाट झालेलं आहे. कमसे कम 20,000 रुपये खर्च झालेला आहे आमचा एकरी आणि याचं उत्पादन आम्हाला होईल अशी अपेक्षाच नाही आता, बिलकुल पूर्ण पाण्यात आहे आणि बोर पण वाहत आहे वरून.
पाणी त्या सगळ्या शेतामध्ये साचलेलं आहे, सगळ्या शेतामध्ये, आणि जवळच असलेला बोर सुद्धा पण तुम्ही बघू शकता की पूर्णपणे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. बंद असलेला बोर आता पूर्ण पाण्याने वाहत आहे. अजून काही शेत
आमच्या गावामध्ये इतका पाऊस झाला, याच्या आधी भूताना भविष्य कधी पाऊस झालाच नाही एवढा. जवळ इथं पूल आहे आणि या पुलावून कमीत कमी 8 दिवस पूर्ण वाहतूक ठप्प होती. म्हणजे पाण्यामुळे इकडचा तिकडचा संपर्क सगळा तुटला आणि आष्टा आणि आष्टी हे मंडळ वगळल्यामुळं आमचे झाले शेतकरी सगळे नाराज झाले. पण सुरेश अण्णाच्या पाठपुराव्यामुळं 10 मंडळ आता या तालुक्यामधले.
याच्यामध्ये काय झालं होतं, पहिला जो पुराचा पाऊस आला होता त्यामध्ये काही भागामध्ये एवढा पाऊस झाला नव्हता, पण दुसऱ्या वेळेस जो पूर आला तर सगळ्या शेतकऱ्यांमध्ये व्यापला आणि हे दोन मंडळ त्या समावेश झाले.
पूर्ण ह्या म्हणजे ह्या वावरातूनच नदीचंच पाणी पूर्ण गेलं. पलीकडून दुसरी खंडाची जमीन आणि अलीकडून ह्या महादेव मुटकुळची जमीन, ह्या इथून जे पाणी सुरू झालं ते डायरेक्ट जळगावच्या तलावापर्यंत नदीतून पाणी गेलंच नाही. हे साईडच्या वावरांनी पाणी गेलं आणि विहिरी काही गेल्या, काही जे वावर वाहून गेले, माती वाहून गेली.
पाऊस पूर्ण भरपूर प्रमाणात पाऊस चालू होता. <clears throat> 2-3 दिवस म्हणजे कसल्याच नदीपासून अंतरच सगळं हे झालेलं होतं आणि पिकं बी पूर्णपणे पाण्यात गेलेले आहेत, पूर्ण गुडघे इतकले पाणी.
आपल्यासोबत या गावचे तलाठी, तुम्ही मागील काही दिवसापासून पंचनामे करत होते, काय सांगा?
मी बाळासाहेब बनगे, मांडवा सजाचा महसूल ग्राम महसूल अधिकारी आहे. या मांडवा सजामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. हा रस्ता मांडवा ते कडा हा रस्ता जातो. मांडवा ते कडा रस्त्याची भरपूर पाण्यामुळे म्हणजे जवळजवळ 8 दिवसापासून म्हणजे पुलावरून पाणी जात असल्यामुळे पूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. शेताचं पण भरपूर नुकसान झालं होतं.
हे पाणी तर काहीच नाही, हे इथे ना इतकं पाणी होतं इतकं. हा, ह्या रस्त्यावर सुद्धा म्हणजे हे पूर्ण पाण्यानेच भरलेलं होतं. 2 रात्री कंटिन्यू पाऊस होता आणि एक म्हणजे अर्धा दिवस.
अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.